नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ह्या व्हिडिओमध्ये आपण अगदी वेगळ्या पद्धतीचा नाष्टा बनवणार आहोत. तर लहान मुलं भाज्या खात नाहीत, तर या नाश्त्यातून भाज्याही त्यांच्या पोटात जातील आणि त्यांना समजणारसुद्धा नाही की ह्याच्यामध्ये आपण ह्या भाज्या यूज केल्यात. तर व्हिडिओला सुरुवात करूया आपण. चला तर मग तुम्हाला साहित्य सांगते. तर इथे एक वाटी मी रवा घेतलेला आहे. बारीक रवा घ्यायचा आहे आपल्याला, जो तो जाडा रवा असतो तो नाही घ्यायचा, बारीक रवा येतो ना बाजारात, त्याचं पॅकेट आपल्याला घ्यायचं आहे. त्याच्यातलं एक वाटी मी रवा घेतलेला आहे. तुम्हाला ज्या क्वांटिटीमध्ये बनवायचे त्या क्वांटिटीमध्ये तुम्ही एक वाटी दोन वाटी रवा घेऊ शकता. तर इथे एक वाटी मी रवा घेतलेला आहे. तो रवा आपल्याला स्वच्छ निवडून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर हे रवा मी एका बाउलमध्ये टाकून घेते. अशा प्रकारे एका मोठ्या कोणत्याही भांड्यात टाकून घ्या. त्याच्यानंतर आपल्याला अर्धी वाटी दही टाकायचं आहे. एक वाटी रवा आहे म्हणून अर्धी वाटी दही टाकते. तुमचं दोन वाटी रवा असेल तर एक वाटी दही टाकू शकता. आता दही टाकून आपल्याला पूर्ण रव्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आता मिक्स करून घेते मी. एकही गाठ न होता अशा प्रकारे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर दही आवडत नसेल तर नाही घातलं तरी चालेल. कसं दह्यामुळे आंबटपणा येतो आणि चव खूप छान येते. पण आंबट खायचं नसेल तर तुम्ही न दही टाकताही बनवू शकता. त्याच्यानंतर आता पाणी टाकायचं आहे आपल्याला. तर जेवढं पाणी लागते त्याच्यानुसार तुम्ही थोडं थोडं पाणी टाका, एकदाच नका टाकू, नाही तर जास्तच पातळ होऊन जाईल ते. अगदी थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आपल्याला आणि पूर्ण जे बॅटर आहे आपल्याला मिक्स करत राहायचं आहे अशा प्रकारे. तर अशा प्रकारे छान मिक्स करून घेतले, एकही गाठ न झालेली नाही आहे ह्याच्यामध्ये. छान असं बॅटर आपलं रेडी झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ टाकूयात आणि अगदी थोडासा खायचा सोडा तुम्ही टाकू शकता इथे. आणि आपल्याला मिक्स करायचं आहे. आणि आता दहा ते पंधरा मिनिटासाठी मस्त रवा फुलेल म्हणून साईडला ठेवायचा आहे. त्याच्यानंतर आपण इथे छान मसाला तयार करून घेऊयात. एक कढई ठेवली आहे गॅसवर मी, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. त्याच्यावर आपल्याला मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरीला छान फुलू द्यायचे आपल्याला. त्याच्यानंतर टाकायचे आहेत आपल्याला जिरे. जिऱ्याला पण छान फुलून घ्यायचं आहे अशा प्रकारे. त्याच्यानंतर इथे मी एक कांदा अशा प्रकारे कापून घेतलेला आहे. बारीक बारीक कापून घ्यायचा आपल्याला. तो कांदा छान तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. तर मिक्स करत करत आपल्याला छान कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत, कांदा मऊ होजेपर्यंत तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे मी छान परतवून घेते. इथे कांदा छान असा मऊ पडलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता इथे मी एक आलू, जो कच्चा आलू आहे त्याचा साल काढून खिसून घेतला होता, तो आलू टाकायचा आहे आपल्याला. त्याच्यानंतर गाजर मी खिसून घेतला होता, ते गाजर टाकायचे आहे. तुमच्याकडे अजून काही भाज्या असतील तर तुम्ही टाकू शकता, बीट वगैरे पण तुम्ही ह्याच्यामध्ये टाकू शकता. तर ह्या एवढ्या भाज्या मी यूज केलेल्या आहेत. आता पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आलू आणि गाजर हे कच्चं आहे म्हणून आपल्याला चार ते पाच मिनटं छान याला शिजवून घ्यायचं आहे, तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मिक्स करून घेते अगोदर तेलामध्ये याला.
तर छान मिक्स झालेला आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवा, कारण आलू जे आहे पटकन चिकटतो. त्याच्यानंतर आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. चाट मसाला कोणताही टाकलं तर चाट मसाला किंवा जो आमचूर पावडर असतं ना त्याच्याने खूप छान टेस्ट येते, ते तुम्ही टाकलं तरी चालेल किंवा इथे तुम्ही किचन किंग मसाला पण टाकू शकता. त्याच्यानंतर आपल्याला लाल तिखट टाकायचं आहे. तुम्ही लाल तिखटऐवजी हिरवी मिरची जी असते ना ती पण यूज करू शकता. लहान मुलं खाणारे आहेत म्हणून मी हिरवी मिरची यूज नाही केलेली, अगदी थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे. आता पूर्ण लाल तिखट आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मस्त जास्त अशी कोथिंबीर टाकायची आहे आपल्याला याच्यामध्ये आणि आता पूर्ण मिक्स करून घेऊयात. आणि आपला मसाला हा रेडी झालेला आहे. याला एक ते दोन मिनटं फक्त गॅस स्लो करायचा आहे आणि एक ते दोन मिनटं फक्त झाकून ठेवायचं आहे. पाहू शकता आपला मसाला खूप छान झालेला आहे आणि मस्त असा वास सुटलेला आहे, सुवास सुटलेला आहे. तर मसाला आता रेडी झालेला आहे. आता याला साईडला ठेवूयात. त्याच्यानंतर आता आपलं बॅटरही रेडी झालेलं आहे रव्याचं. एक डोसा पॅन ठेवलेला आहे गॅसवर आणि आपल्याला आता जेवढा तुम्हाला मोठा डोसा बनवायचा आहे त्याच्यानुसार तुम्ही टाकू शकता. तर अशा प्रकारे मी छोटे छोटे तीन बनवून घेणार आहे. मुलांना अगदी छोटं खायला खूप मजा येते. तर अशा प्रकारे तीन बनवून घेणार आहे. तुम्ही एक किंवा एकाच वेळी दोनही बनवून घेऊ शकता. आता ह्याच्यावर आपल्याला मसाला टाकून घ्यायचा आहे, जो आपण बनवून साईडला ठेवलेला होता तो अशा प्रकारे पूर्ण पेस्ट करून घ्यायचा आहे. तर तिन्ही ह्याच्यावर मी अशा प्रकारे मसाला आता स्प्रेड करून घेणार आहे. तुम्ही ह्याच्यावर चाट मसाला पण अशा प्रकारे स्प्रेड करून घेऊ शकता, थोडा थोडा टाकून घेऊ शकता. त्याच्यानंतर आता पूर्ण हे मसाला आपल्याला अशा प्रकारे झाकून टाकायचा आहे या बॅटरने. तर अशा प्रकारे आपल्याला टाकायचं आहे आणि पूर्ण असं झाकून टाकायचं आहे. फक्त झाकेल इतपतच टाकायचं आहे, जास्त टाकू नका. तर आता मी इथे सगळं जे आहे अशा प्रकारे झाकून घेतलेलं आहे, जो मसाला आहे तो अशा प्रकारे. आणि आता आपल्याला याला पूर्ण खालून जे आहे भाजून घ्यायचं आहे. लगेच आपल्याला उलटायचं किंवा हात लावायचं काहीच गरज नाही आहे. थोडा वेळ असंच राहू द्या, चार ते पाच मिनटं गॅस स्लो करून. त्याच्यानंतर पाहू शकता किती छान जाळी सुटली आहे. आता उलटून घेऊयात आपण आणि खालच्या साईडने पण छान भाजून घेऊयात. तर सगळेच आपल्याला अशा प्रकारे उलटून घ्यायचे आहेत.
तर पाहू शकताय मस्त अशी जाळी सुटली आणि खूप छान झालेले आहेत. तुम्ही ही रेसिपी मुलांना टिफिनलाही देऊ शकता. बनवायला खूप इझी आहे आणि खूप जास्त भाज्या पण आपण ह्याच्यामध्ये टाकू शकतो. मुलं अशा तर भाज्या खात नाहीत, पण अशामधून त्यांच्या पोटात नक्की जाईल. तर खालून वरून दोन्ही साईडने छान भाजल्या गेलेल्या आहेत. आता मी याला साईडला काढून घेते. किती छान जाळी सुटली आहे आणि कलरही खूप छान आलेला आहे. तर तिन्ही पण आपले झालेले आहेत. एकाच टाईमला तुम्ही तीन बनवू शकता, दोन बनवू शकता किंवा एकही बनवू शकता. तर मस्त आपले रेडी झालेले आहेत. डोसे म्हणा, याला उत्तप्पम म्हणा किंवा रवा केक म्हणा, काही पण बनवू शकता, तुम्हाला आवडेल ते. खूप छान झालेले आहेत, पाहू शकता मध्ये आतपर्यंत मसाला गेलेला आहे आणि मुलांना नक्की आवडेल. तुम्ही नक्की एकदा तरी ट्राय करा. पाहू शकता किती छान झालेलं आहे हे. आणि गरम गरम मुलांना खायला द्या. तुम्ही च-, चारच्या टाईममध्ये ट्युशनला जर मुलं जात असतील किंवा बाहेर खेळायला जात असतील तर तुम्ही ही रेसिपी त्यांना बनवून देऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर प्लीज सबस्क्राईब करून जा. Bye bye.